न्यूज महाराष्ट्र के आवाज जनतेचा तरुणाचे शिर केले धडा वेगळे दोन हात एक पाय तोडला काय आहे प्रकरण बीडच्या मस्सा जोग शिरूर श्रीगोंदा यांच्या शिवेवर निर्गुण खून झाला असून यात एका तरुणाचं शिर धडा वेगळे दोन हात एक पाय तोडला तर एक पाय अर्धवट तोडलेला मृतदेह आढळून आल्यानं शिरूर श्रीगोंदा तालुक्यात मोठी खळबळ उडालेली आहे मिळालेल्या माहितीनुसार शिरूर तालुका व श्रीगोंदा तालुक्याच्या शिवेवर दाणेवाडी तालुका श्रीगोंदा या ठिकाणी अठरा ते बावीस वयाच्या अनोळखी तरुणाचा मृतदेह विहिरीमध्ये आढळून आलाय या मृतदेहाचे शिर दोन हात व एक पाय नसल्याचं दिसून आलंय तर एक पाय कापण्याचा प्रयत्न केला असल्याच्या खुणाही आढळल्या हा शिरूर मृतदेह शिरूर येथून दाणेवाडी तालुका श्रीगोंदा येथील शिरूर इथं शिक्षण घेणाऱ्या तरुणाचा असल्याचा संशय त्याच्या नातेवाईकांनी व्यक्त केलाय जीवाचा थरका पुढवणारा मृतदेह पाहून अनेकांच्या जीवाची घबराट उडाली आहे मृतदेहाचे शिर व दोन्हीही हात पाय अद्याप सापडलेला नाही नक्की हा मृतदेह कुणाचा याबाबत शंका कुशंका सुरू असली तरी दानेवाडा तालुका श्रीगोंदा येथील माऊली सतीश गवाणे वयवर्ष एकोणीस हा महाविद्यालय तरुण सात मार्च दोन हजार पंचवीस पासून बेपत्ता असल्याचे त्याचे चुलते परशुराम गवाणे यांनी आहे याबाबतची या मिसिंग त्याचा भाऊ अविनाश सतीश घवाने यांनी शिरूर पोलीस स्टेशन इथे दिली आहे परंतु हा मृतदेह नक्की त्याचा आहे का या की आणखी कोणाचा याबाबत आज तरी शंका आहे शिरूर पोलीस स्टेशन इथं आज मिसिंग तरुणाची कुटुंबीय व नातेवाईक यांनी शिरूर पोलीस स्टेशनचे पोलिस निरीक्षक संदीप केंजळे यांची भेट घेतली असून दाणेवाडी इथं सापडलेला मृतदेह हा त्यांच्याच मुलाचा असू शकतो परंतु मृतदेहाचे शिर दोन्हीही हात उजवा एक पाय नसलेला डावा पाय अर्धा तुटलेल्या अवस्थेत सापडल्यानं कुटुंबही द्विधा मनस्थितीमध्ये आहेत मिसिंग चौकशी सुरू असून सी सी टी व्ही कॅमेराचे फुटेज जमा करण्याचं काम सुरू आहे दानेवाडी येथील मृतदेहाबाबत माहिती गोळा करण्याचं काम सुरू असून शिरूर पोलीस स्टेशन पुणे ग्रामीण गुन्हे अन्वेषण विभाग श्रीगोंदा पोलीस अहिल्यानगर गुन्हे अन्वेषण विभागाची पथके तपासासाठी रवाना झाली आहेत अशी माहिती शिरूर पोलीस ठाण्याचे पोलीस पोली निरीक्षक संदीप केजळे यांनी दिली आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा